शांतिनिकेतन कन्या शाळेमध्ये कैलासवासी लक्ष्मणराव टोणपे आणि कैलासवासी शकुंतला टोणपे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ भावनिक एकात्मता समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या समारंभात टोणपे कुटुंबियांनी शाळेतील गरजू आणि होतकरू अशा पंचवीस विद्यार्थिनींना दत्तक घेतलेलं असून त्यांच्या संपूर्ण शैक्षणिक खर्चाची जबाबदारी स्वीकारली आहे. विद्यार्थिनींचा सत्कार डॉक्टर सौ विजया चव्हाण यांच्या हस्ते संपन्न झाला. कैलासवासी टोणपे दाम्पत्याच्या स्मरणार्थ विद्यालयात नऊ लाख रुपयांची देणगी ठेवण्यात आली असून त्याच्या व्याजातून दरवर्षी पंचवीस विद्यार्थिनींचा शैक्षणिक खर्च केला जातो. या प्रसंगी नवभारत शिक्षण मंडळ सांगलीचे संचालक माननीय श्री गौतम पाटील भाऊ, उपसंचालक माननीय श्री बी आर थोरात तसेच श्री महेश टोणपे अन्य मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे स्वागत आणि प्रास्ताविक शालेय समितीच्या अध्यक्षा डॉक्टर विजया चव्हाण यांनी केले. श्री कुमोद यादव, श्री शिलेश कुलकर्णी, श्री अजित पाटील यांनी आपली मनोगते व्यक्त केली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ अमिता कांबळे यांनी केले, तर मुख्याध्यापिका डॉक्टर सौ समिता पाटील यांनी उपस्थितांचे आभार मानले. हा उपक्रम गरजू विद्यार्थिनींसाठी एक प्रेरणादायी पाऊल ठरला असून समाजातील इतर घटकांना अशा प्रकारच्या उपक्रमातून सामाजिक बांधिलकी जपावी असं मत यावेळी उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केलं.